किती उरका बाई, कामच नाही उरकत. सकाळी लवकर उठा, यांचे डबे करा, नाश्ते करा, स्वयंपाक करा, भांडे घासा, धुणं धुवा, फरशा पुसा. वैताग आलाय बाई नुसता. रोज तेच काम तेच काम, काय बदलच नाही बाई. काय राडा झालाय घरात. आता पहिलं घर झाडून घ्यावं लागन. नको नको झालंय पार. सकाळपासून तिसरी वेळ घर झाडून घ्यायची माझी. असं कुठं असतं का बाई? एवढा कचरा कोण करतं का? दिवसभर हेच करीत बसायचं का माणसाने? पण वैताग आलाय बाई नुसतं मला तर. रोज तेच रोज तेच. काय बाई, नको नको झालंय पार. मला तर आहे ना वैतागच आलाय. रोज रोज तीच तीच कटकट कटकट. सकाळ दुपार संध्याकाळ तेच काम करीत बसा. सकाळच्या स्वयंपाकाचा राडा, दुपारी घरातली आवरावर, आणि संध्याकाळ झाली नाही कुठं तर परत 3-4 वाजता पोरांना काही ना काही खायला करून द्या. संध्याकाळी आला का झालं स्वयंपाक सुरू. दिवसभर तेच. वरून म्हणतात काय, काय दिवसभर गाडा वडीती का काय तू इथं? काय बाई, आपली कोणाला किंमत नाही बाई, लय अवघड आहे.
अशी काय बघत डोळे मोठाले करून? हां, म्हणजे तू एकटीच काम करते का काय घरात? बाकीचे कामच नाही करीत का? हां, काय झालं तुला वैतागायला? सकाळ धरून बडबड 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 लावली नुसती. हां, काय बोललं नाही म्हणजे काय नुसती बडबड.
वैतागली म्हणजे काय? इथं कामच मला जाते दिवसभर. किती तुमचं एकाच झालं का एकाच चालू होतंय. मला माझा आवरायला सुद्धा टाइम भेटत नाही बाई. दुपारचे 2 वाजले मला पण माझा आवरायला. रोज तेच रोज तेच. जनतेचं काम आता आहे ना, तुम्ही जनतेचं करीत जा. हा, मी फक्त स्वयंपाक करायचं काम करीन बाई आता, आणि कपडे धुवायचं आणि भांड्याचं. हे राडा कुणी घरात घालायचा नाही अजिबात. एवढी वैतागू नको, मग काय करू? इथं काय मला कामवाली बाई नाही तवा, माझं मलाच करावं लागत आहे सगळं. तुम्हाला काय सगळे जातात निघून बाहेर, इथं मला राडा ठेवी ते दिवसभर आवरायला. नाहीतर काय मग, आम्हा बायकांची कदरच नाही बाई कोणाला. आवरलं बाई काम एकदाच. आता थोडा वेळ मोबाईल बघत बसते. काय आपल्याला तरी कोण वेळ द्यायचे. घ्या आता बसून घडीभर. अयो, अहो ऐका ना, नवीन योजना आली.
हां बोल ना, काय म्हणते आता?
अहो लखपती दीदी योजना आली आता.
कोणती योजना आली? तुमची चांगली मजा आहे राव. माग लाडकी बहीण योजना, आता नवीनच लखपती दीदी योजना आली आता. तुमची चांगली मजा आहे.
येऊ द्या ना मग योजना, तुम्हाला काय त्रास आहे? आमच्यावर जळता काय तुम्ही? सरकार आमच्यासाठी नवीन नवीन योजना आणतंय तर तुम्हाला त्याचा त्रास होतोय काय? तुम्हाला आहेत ना तुमचे पगार चालू, आम्हाला असे पैसे नाही देऊ वाटत मग तुम्हाला.
आताच लाडक्या बहीण योजनेचे पैसे आलते तर मला लगेच म्हणले दे माझे 1000 रुपये. म्हणे मीच मी फॉर्म भरलाय तुझा. फॉर्म भरल्याच्या नावाखाली घेतले ना माझ्याकडे 1000 रुपये काढून. हा, मला म्हणले काय काय कागदपत्र लागले त्याला, फॉर्म भरायला किती वेळ लागलाय, किती येडे घातले म्हणले फॉर्म भरायसाठी, आणि घेतले पैसे काढून, आहे का नाही? अजून एक योजना आणली बघा आता, लखपती दीदी योजना. पण थांबा, मला त्याच्या अटी काय बघू द्या आधी. हो थांबा, बघते आम्ही अटी काय काय आहेत. अहो ह्या योजनेसाठी नाही का फक्त महिलाच अर्ज करू शकत्या.
मी मिरवणार आणि समद्यांची जिरवणार.
हा, मीच अर्ज करणार. 18 ते 50 वयोगटातील महिला, महिला त्या संबंधित राज्याची हवी आणि 3 लाखापेक्षा उत्पन्न कमी लागतंय हो. आणि बचत गटात महिला सामील पाहिजे. मी तर नाही हो बचत गटात, आता कसं हो?
तुझा विषय संपला आता, तुला नाही भेटू शकत ती योजना. आपलं उत्पन्न पण नाही बसत त्याच्यात आता, त्यामुळे नाही भेटणार.
थांबा, तुम्हाला सांगते, त्या लाडक्या बहीण योजनेच्या वेळेस बी असंच झालतं. आधी इतके नियम लावले, इतके नियम लावले, उत्पन्नास दाखला आणा, हे आणा, ते आणा, नंतर किती थोडे कागदपत्र लागले. असे काहीतरी बदल होतील अजून.
हे आता काय असे बदल होते, झालं ते झालं, मला नाही वाटत तुला भेटेन आता.
थांबा, अजून मला पुढच्या अटी वाचू द्या दमा जरा. अहो ह्या योजनेतर्फे जवळजवळ आहे ना 3 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बरं, यामध्ये महिला बचत गटात हव्यात. तुम्हाला सांगते, महिलांना वेगवेगळं प्रशिक्षण देणार आहेत. म्हणजे पूर्ण तंत्रज्ञान सगळं, बिझनेस कसा करायचा, मार्केटिंग कसं करायचं, असे वेगवेगळे सगळे कौशल्य शिकवणार आहेत. नेटवर्क मार्केटिंग, बरंच काय काय शिकवणार आहेत. मी अजून पाहते काय काय आहे. अहो त्यामध्ये workshop, business plan, marketing, budget, saving, गुंतवणुकीची माहिती, अशा वेगवेगळ्या सगळ्या माहिती शिकवणार आहे त्यामध्ये. बघा सरकार आता किती छान छान योजना आणू राहिले. मला एक कळना, इतके दिवस सरकारच्या योजना कुठे गेल्या होत्या हो? आता लई जादूची कांडी फिरवल्यावानी लई योजना बाहेर येऊ राहिल्यात. माग लाडकी बहीण योजना, बऱ्याच जणांना असं वाटायचं पैसे यायचे नाही यायचे नाही, पण आले ना 3000. आता मान्य आहे तुम्ही 1000 रुपये काढून घेतले, पण 2000 तर आहेत ना मला अजून.
भो तू त्या योजनेच्या फंदात पडू नको, आपलं उत्पन्न नाही तेवढं, तुला नाही भेटणार ती योजना, शांत बस.
आपलं उत्पन्न बसत नाही होय बाई. हे तुमच्या असे उत्पन्नाचे घोळ, आणि मग आम्हाला असा फायदा घेता येतो का बायकांना काहीच? बरं तुम्हाला आम्हाला पैसे द्यायला नको.
तुला काय करायचं ते कर भाऊ, भरायची असली तर भर तुला फॉर्म, मला काही विचारू नको. माझं आहे ना डोकं काय खाऊ नको भाऊ तू, तुला भरायचं तर भर.
पाहू पाहू अजून बदल होतील ना. मी योजना सोडित नसते. हा, त्यामध्ये वेगवेगळं तंत्रज्ञान म्हणजे digital banking service, mobile wallet, phone banking असं सगळं काही शिकवणार आहेत.
अगं पण ही योजना मध्ये आलीच कुठून?
अहो, हे आता नाही का 15 ऑगस्टला आहे ना, मग नरेंद्र मोदींनी ना भाषणामध्ये ना ह्या योजनेचा उल्लेख केला होता की लखपती दीदी योजना राबवणार आहे आणि त्यामध्ये ना महिलांना हे सगळं प्रशिक्षण दिल्यानंतर 1 ते 5 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज पण देणार आहेत आणि यामध्ये जवळजवळ 3 कोटी लाख महिलांना फायदा होणार आहे. आता फक्त महिला लखपती कशा होतील ना हेच सरकार बघतंय. तर त्यामध्ये हे सगळं शिकवल्यानंतर महिलांना 1 ते 5 लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज पण देणार आहेत, जेणेकरून महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. आता तुम्ही काय पैसे द्यायची गरज नाही आम्हाला, आमचं सरकार देईन आम्हाला पैसे. आता तुम्ही पुरुष मंडळी आम्हाला बायकांना कमी समजिता ना, तुम्हाला वाटतं या घरात बसून येत ह्या काही करू शकत नाहीत. आता बघा सरकार कसं आमच्यासाठी अजून नवीन नवीन योजना आणणार आहे. तुम्ही अशीच जळत राहा आमच्यावर.
有人。